सध्या तुम्ही इन्स्टाग्रामवर पाहिलं असेल, जय श्री रावण जय श्री रावण असं ओरडणाऱ्या लोकांच्या कित्येक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहेत. हे एक उदाहरण बघा.
त्रिलोक विजेता महाबली भगवान श्री रावण की जय बोलण तै डरियो ना। जय श्री रावण की जय, रावण की।
तसं पाहायला गेलं तर रावणाचा उदो उदो हा काही आजचा विषय नाही. पुस्तक असो किंवा विविध संघटना, रावणाचा गौरव करायला ते बिलकुल कचरत नाहीत. रावण मोठा विद्वान पंडित, शक्तिशाली तर होता, पण त्याने सीतामातेचं हरण केलं आणि पुढे त्याचा श्रीरामांकडून वध झाला. पण त्याची स्टोरी फक्त सीतेचं हरण करण्यापुरती सीमित नाहीये. त्याच्या अशाही काही गोष्टी आहेत ज्यामुळे तो भयंकर चुकीचा ठरतो आणि त्याच्याकडून शिकून घेण्यासारखं काहीच उरत नाही. आणि जो रावण बेंबीच्या देठापासून बोलायचा की मला कुणीही मारू शकत नाही, त्याचा मृत्यू बेंबीवर वार केल्यावरच झालाय. आपण रावणाची वाईट बाजू तर जाणून घेतलीच आहे, पण त्याहूनही जास्त वाईट बाजू जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. भारतातल्या लहान पोरालाही रामायण काय हे सांगावं लागत नाही, पण वाल्मिकी रामायणात रावणाच्या अशाही काही गोष्टी आहेत ज्यामुळे रावण ज्याच्या मनात आहे तिथूनही कायमचा निघून जाईल. पाहायला गेलं तर भारतात असे अनेक मंदिर आहेत जिथे रावणाची पूजा केली जाते. मुळात विचारसरणी कोणतीही असो, रावणाच्या बाबतीत अनेकांच्याच मनात एक सॉफ्ट कॉर्नर आहे आणि लोक जस्टिफाय करायला बघतात की रावण कशा प्रकारे चांगला होता. आता एक उदाहरणच घ्या की तो मोठा विद्वान होता, ब्राह्मण होता, विविध शास्त्रांमध्ये पारंगत होता. मग लोक त्याला वाईट का म्हणतात? तर याचं उदाहरण म्हणून काही पेंटिंग्स दाखवतो. या बघा, या सुंदर पेंटिंग कोणी बनवल्यात? तर या बनवल्यात हिटलरने. आता तो या कलेत उत्कृष्ट होता म्हणून तो चांगला होता असं म्हणणं हास्यास्पद ठरेल आणि हेच रावणाच्या बाबतीतही लागू पडतं. आसाराम बापूने हॉस्पिटल, शाळा उभारले, पुण्याची कामं केली म्हणून त्या व्यक्तीला कुणावर बलात्कार करायची परवानगी मिळते का? रावणाने एका स्त्रीचं अपहरण केलं आणि ही वाईट वृत्तीच आहे. त्याच्या याच कृत्यामुळे मारीच आणि जटायू या दोघांनाही मरावं लागलं होतं. आता काही लोक म्हणतात की रावण एक चांगला राजा होता, तो प्रजेची काळजी घ्यायचा, म्हणजे एकंदरीतच तो एक प्रजाहितदक्ष राजा होता. पण सत्य हे आहे की जी सोन्याची लंका होती ती रावणाने उभारलीच नव्हती, तर मुळात विश्वकर्मा यांनी ही सोन्याची लंका उभारली होती असं सांगितलं जातं. ऋषी विश्रवा सुरुवातीला इथे राहत होते. त्यानंतर त्यांनी आपला पुत्र कुबेर याला हे शहर देऊ केलं. पुढे रावण जो विश्रवा यांचाच पुत्र होता त्याने कुबेराकडून बळजबरीने ती घेतली आणि त्यानंतर तिच्यावर राज्य करायला लागला. वाल्मिकी रामायणाच्या अरण्यकांडमध्ये असाही उल्लेख आहे की रावण हा एक रंगेल मनुष्य होता. यासोबतच तो आपला मनमानी कारभार चालवत होता. अत्यंत वाईट पद्धतीने शासन करणारा असा एक वाईट राजा म्हणजे रावण.
आणि हे म्हटलंय खुद्द रावणाची बहीण शूर्पणखाने. अनेकदा असंही सांगितलं जातं की बहिणीच्या अपमानाचा बदला म्हणून रावणाने सीतेचं अपहरण केलं, पण याची खरी गोष्ट आपल्याला अरण्यकांडमध्येच मिळते. याच्या काही श्लोकांमध्ये असंही म्हटलं गेलंय की शूर्पणखाने सीतामातेचा अपमान केला होता आणि मी सीतेला मारून टाकेन असे तिने म्हटलं होतं. यासोबतच राम यांच्यासोबत लग्न करायची तिने मागणी घातली होती. यानंतरच लक्ष्मण यांनी तिचं नाक कापलं. अनेक ठिकाणी असंही दाखवलं जातं की बहिणीचा बदला घेण्यासाठीच रावण चवताळला होता. पण जेव्हा शूर्पणखेने रावणाला सीतामातेच्या सौंदर्याबद्दल सांगितलं तेव्हा त्याच्या आत असलेली व्यसनी वृत्ती जागी झाली. यासोबतच तिने हे सुद्धा सांगितलं की जर तुला सीतेला आपली पत्नी बनवायचं असेल तर तुला आधी रामाला मारावं लागेल. आता शूर्पणखेने हे का केलं होतं? कारण रावणाने तिचा पती विद्युत जीवा याला ठार मारलं होतं आणि याचा बदला खुद्द शूर्पणखाला घ्यायचा होता. अनेकदा असंही क्लेम केलं जातं की रावणाने सीतामातेचं अपहरण जरी केलं असलं तरी त्यांना स्पर्श केला नव्हता. याचे उल्लेख अरण्यकांडच्या अध्याय एकोणपन्नास ते बावन्न मध्ये वाचायला मिळतात. आणि या अशा गोष्टी आहेत ज्या सांगता सुद्धा येऊ शकत नाही. यासाठी मूळ वाल्मिक रामायण तुम्हाला वाचावं लागेल. सुंदरकांडच्या बावीसाव्या अध्यायाच्या नवव्या श्लोकात म्हटलंय, ऊर्ध्वम द्वाभ्याम तु मासाभ्याम भर्तारम माम निच्छतीम मम त्वाम प्रातराशार्थ माल भंते महानसे. म्हणजे दोन महिन्यात जर तू माझा स्वीकार केला नाहीस तर मी तुला मारून खाऊन टाकेन. अशा प्रकारची भाषा वापरणारा रावण माता सीता यांचा आदर करत असेल यात शंकाच आहे. आपल्या सर्वांनाच रावणाचा एक भाऊ कुंभकर्ण माहितीच आहे, जो सहा महिने खायचा आणि सहा महिने झोपायचा. त्याच्यासकट विभीषण आणि त्याच्या कुटुंबातल्या इतर लोकांनीही रावण कशा प्रकारे दुष्ट होता याबद्दल सांगितलंय. याचाही उल्लेख मूळ रामायणात आहे. रावणाचा अहंकार इतका वाढला होता की त्याने स्वतः वंशाचाही नाश करून टाकला. त्यामुळे रावण जरी शिवभक्त विद्वान पंडित असला आणि तो जर अक्षम्य चुका करतो तर तो कधीही आदरासाठी पात्र ठरत नाही. म्हणून आपले आदर्श विचार करूनच निवडायला हवेत. तर रावणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.